येत्या चोवीस जुलैला आहे ashad amavasya. याला deep amavasya किंवा दिव्यांची अमावस असे म्हटले जाते. जे दिवे आपण वर्षभर वापरतो आपल्या देवघरामध्ये सण समारंभाच्या वेळी आपल्याला हे प्रकाश देतात. या दिव्यांची या दीप अमावस्येला पूजा केली जाते. एक छोटासा दिवासुद्धा आपल्याला अंधारामध्ये प्रकाश देतो. दिव्याप्रती असणारी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणजे deep amavasya. तर या दीप अमावस्ये दिवशी दिव्यांची साध्या पद्धतीने पूजा कशी करावी, या पूजेचे महत्त्व काय आहे, दीपपूजनासाठी कोणते साहित्य लागते, पूजा झाल्यानंतर या कणकेच्या दिव्यांचे काय करावे, या कणकेच्या दिव्याने लहान मुलांना का ओवाळले जाते, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत करते. गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला deep amavasya आहे. तर या दिवशी आपल्या घरातील जे दिवे आहेत त्यामध्ये समया, निरांजन जे काही लहान मोठे दिवे आहेत ते या दिवशी स्वच्छ घासून पुसून आपण त्यांची पूजा करायची आहे. ही पूजा आपण आपल्या देवघराजवळ करू शकता आणि देवघराजवळ जर पुरेशी जागा नसेल तर तुम्हाला ज्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये शक्य आहे त्या ठिकाणी तुम्ही या सर्व दिव्यांची पूजा करावी. दीपपूजनासाठी पितळेच्या समया, दिवे, निरांजन, कापसाच्या वाती, तेल, तुपाच्या वाती, कापसाचे वस्त्रमाळ, फुले, दुर्वा, आगाडा, पाणी, दूध, तांदूळ, साखर, सुपारी, कणकेचे गोड दिवे. बुधवार दिनांक तेवीस जुलैला उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होईल आणि गुरुवारी उत्तर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी संपेल. तर उदय तिथीनुसार आपल्याला deep amavasya ही गुरुवारी साजरी करायची आहे. आपल्याला दिवसभरामध्ये ज्यावेळी शक्य आहे त्यावेळी तुम्ही आपल्या घरातील दिव्यांचे पूजन करू शकता. ज्याप्रमाणे आपण दिवाळीमध्ये दिवे लावून लक्ष्मीपूजन करतो त्याचप्रमाणे या दिवशीसुद्धा दिव्यांची पूजा करून आपण लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये करायचे आहे. आपल्याला ज्या ठिकाणी दिव्यांची पूजा मांडणी करायची आहे ती जागा आपण स्वच्छ करून घ्यायची आहे. चौरंग किंवा पाटावर एखादे वस्त्र अंथरून तुम्ही त्यावर तांदळाची रास करून त्यावर हे दिवे ठेवायचे आहेत. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही दिवे ठेवणार आहे त्या ठिकाणी तांदूळ ठेवायचे आणि मगच त्यावर आपण दिवे ठेवायचे आहेत. आपल्या घरातील जे काही पितळेचे, स्टीलचे, चांदीचे किंवा दगडाचे दिवेही असतात तर ते असतील तर सर्व दिवे आपण या दिवशी घासून स्वच्छ करायचे आहेत आणि त्यांची पूजा करायची आहे. या सर्व दिव्यांची आपण चौरंगावर किंवा पाटावर सुंदर अशी मांडणी करून घ्यायची आहे. हळद कुंकू फुले अर्पण करून यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्या अगोदर आपण येथे गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालून त्यांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर आपण त्यावर अभिषेक घालू शकता आणि नसेल तर आपण एखादी सुपारी घेऊन त्यावर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना आपण ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर आपण ती सुपारी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन कापडाने पुसून घ्यावी आणि अक्षदा ठेवून त्यावर ही सुपारी ठेवून त्यावर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू अष्टगंध दुर्वा फुले अर्पण करायची आहेत आणि येथे गणपती बाप्पांची आपण स्थापना करायची आहे. दीप अमावस्ये दिवशी तुम्ही दिव्यांचे पूजन दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आपण सकाळीच केली तर खूपच छान. तर या दिवशी gurupushamurt देखील आहे. अतिशय शुभ असा योग जुळून आला आहे. तर आपण या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचीही पूजा आपण यावेळी करायची आहे. त्यांचीही सेवा आपण या दिवशी करायची आहे. सर्व सिद्धिकारक लक्ष्मीकारक असा हा योग जुळून आला आहे. तर आपण दिव्यांच्या पूजनासोबत देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची देखील आपण सेवा करायची आहे. यावेळी तुम्ही महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता, त्याचबरोबर तुम्ही व्यंकटस्तोत्र किंवा विष्णू सहस्रनामाचेही पठण करू शकता. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. या दीप अमावस्येनंतर हिंदू धर्मातील पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला प्रारंभ होतो. आपल्या घरातील ह्या दिव्यांचे पूजन करत असताना या दिव्यांना आपण कणकेच्या गोड दिव्याने ओवाळायचे आहे. पाण्यामध्ये थोडासा गूळ टाकून गोड पाणी बनवायचे आहे आणि त्या पाण्याने आपण कणिक मळून त्याचे दिवे बनवायचे आहेत. या पिठामध्ये तुम्ही हळद देखील टाकू शकता. अशा पद्धतीने हे आपल्याला कणकेचे गोड दिवे बनवायचे आहेत. दीप अमावस्या दिवशी दिवे प्रज्वलित करत असताना आपण एका दिव्याने दुसरा दिवा लावायचा नाही. माचीस बॉक्समधील एका काडीने जितके दिवे लावता येतील तितके लावायचे आणि परत आपण दुसरी काडी घेऊन राहिलेले दिवे लावायचे आणि परत दुसऱ्या काडीने जितके दिवे लावता येतील ते लावायचे आहेत. सर्व दिव्यांची छान अशी आरास करायची आहे. दिव्यांना हळद कुंकू फुले वाहून छान अशी दिव्यांची आरास सजवावी. या दिव्यांची आपण पूजा करतो तर या दिव्यांना आपण कणकेच्या गोड दिव्याने ओवाळायचं आहे. त्याचबरोबर यांना ज्वारीच्या लाह्या किंवा चिरमुरे यांचा नैवेद्य या दिव्यांना दाखवायचा आहे. हे जर नसेल तर आपण साखरेने किंवा दूध साखरेने आपण या दिव्यांना नैवेद्य दाखवला तरी चालेल. सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला आरती म्हणायची आहे. कोणती आरती म्हणायची आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. यातील एकही दिवा आपण दक्षिणेकडे तोंड करून लावायचा नाही. दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. दिवा घरामध्ये सुख समृद्धी भरभराट आणतो. दिवा घरामध्ये आनंद घेऊन येतो. सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मकता नष्ट होते. दीप अमावस्येला दिव्यांचे पूजन केल्यामुळे घरामध्ये आर्थिक लाभही होतात. घरातील लहान मुलामुलींना या कणकेच्या गोड दिव्यांनी आपण ओवाळायचे असते, त्यांचे औक्षण करायचे असते. दीप अमावस्येचा हा दिवस पितरांच्यासाठी देखील खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी पितरांचे स्मरण करून आपल्या घराच्या दक्षिणेला दक्षिणेकडे तोंड करून एक दिवाही लावायचा आहे. हा दिवा आपण पितरांच्या स्मरणात सायंकाळच्या वेळी लावायचा आहे. उदय तिथीनुसार आपल्याला गुरुवारीच हे दीपपूजन करायचे आहे. आपण सकाळी पूजा केली असली तरी देखील आपण या दिव्यामध्ये जास्त तेल घालायचे आहे, जेणेकरून हे दिवे संध्याकाळपर्यंत राहतील.
तर संध्याकाळी देखील आपल्याला काही मंत्रस्तोत्र म्हणायचे आहे. संध्याकाळच्या वेळी आपण आपल्या मुलांना सोबत घेऊन शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा सहस्त्रबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार हे आपण आपल्या मुलांना म्हणायला लावायचे आहे किंवा जर मुले लहान असतील तर आपण हे त्यांच्यासोबत म्हणायचे आहे. या दिवशी मुलांचे औक्षण का केले जाते किंवा कणकीच्या दिव्याने का ओवाळले जाते, तर यामुळे मुलांचे आयुष्य वाढते, त्यांना आरोग्याची प्राप्ती होते. म्हणून दीप अमावस्ये दिवशी आपल्या घरातील मुलांना मुलींना ओवाळायचे असते. दीप अमावस्येचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. तर आपण या दिवशी मांसाहार अजिबात करायचा नाही. बरेच जण या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून या दिवशी मांसाहार करतात, तर अजिबात आपण या दिवशी मांसाहार करायचं नाही. दिव्यांचे पूजन करून या दिवशी आपण लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात करायचे असते. आपण देवी लक्ष्मीच्या आणि भगवान विष्णूच्याही सेवा या दिवशी करायच्या आहेत. तर दीप अमावस्ये दिवशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण दीपपूजन करायचे आहे. घरामध्ये आर्थिक भरभराट होण्यासाठी, घरातील मुलांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आपण या दीप अमावस्ये दिवशी दिव्यांचे आपल्या घरामध्ये पूजन करायचे आहे. दीप अमावस्ये दिवशी दीपपूजन केल्यानंतर जी आरती म्हणायची आहे ती आरती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती आरती तुम्ही बघून म्हणू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.